जय भारत, जय संविधान. आज आपण जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यामध्ये आहोत. दानात दान सर्वात श्रेष्ठ हे रक्तदान आहे आणि आज अ, राजश्री शाहू महाराज या बँकेतर्फे खूप मोठा रक्तदानाचा कार्यक्रम आज जाफराबाद येथे बँकेच्या समोर आपण बघत आहात, इथे चालू आहे. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून भव्य असे रक्तदान व या रक्तदान अ, चा हा अ, अभूतपूर्व उपक्रम आणि या रक्तदात्याला सुद्धा एक लाखाचा विमा कवच. माननीय संदीपदादा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान महायज्ञ व या रक्तदान शिबिरात स्वइच्छेनं आलेले नवयुवक तरुण मित्रमंडळी, तसेच या रक्तदान शिबिराचे औचित्य साधून लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याने जालना जिल्हा प्रतिनिधी म्हणून हेमचंद्रजी चिंदोटे यांची केलेली आज नियुक्ती व त्यांचा झालेला सन्मान.
Rajarshi Shahu multi state coop credit society limited Buldhana शाखा जाफराबादच्या वतीने राजर्षी शाहू परिवाराचे सर्वेसर्वा तसेच अध्यक्ष माननीय संदीपदादा शेळके यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज जाफराबाद शाखेमध्ये रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी भरभरून असा प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. आतापर्यंत जवळपास चौदा ते पंधरा रक्तदात्यांनी रक्तदान केलेले आहे. अजून बरेच रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी येत आहेत. अ, दरवर्षी सामाजिक उपक्रम म्हणून काहीतरी समाजाला एक देणं लागतं या उद्देशाने दादांच्या आदेशानुसार आम्ही अ, त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून Rajarshi Shahu multi state coop credit society limited Buldhana आमच्या संपूर्ण जिथे जिथे शाखा असतील या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो. मागच्या वर्षी दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही जवळपास तीन हजार रक्तदात्यांचं रक्तदान या ठिकाणी अ, करून घेतलेलं होतं संपूर्ण अ, श- विभागामध्ये आणि यावर्षी जवळपास आमचा दहा हजार रक्तदाते अ, रक्तदान करतील असा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने राजर्षी शाहू परिवाराचे संपूर्ण कर्मचारी हे मेहनत घेत आहेत.